Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि बघा, आज सकाळी सकाळी वातावरण किती सुंदर असं आहे. तसं तर माझी सकाळ जी आहे ना, तर ती सकाळी तीन वाजता झालेली आहे. हो, खरंच तीन वाजल्यापासून मी जागी आहे. त्यामागचं कारण असं की कारण पिल्लूला झालेली आहे सर्दी आणि त्यामुळे तो रात्री तीन वाजताच उठलेला आहे आणि अजूनही झोपायचं काही नाव घेत नाही आहे. नऊ वाजलेले आहे तरीसुद्धा त्याला अजूनही झोपायचं नाही आहे आणि झोपायचं तर नाहीच आहे, पण त्याला खेळायचं पण नाही आहे. फक्त त्याला माझ्यासोबत खेळायचं आहे आणि माझ्याच कडेवर राहायचं आहे, खाली त्याला उतरायचं पण नाही आहे. आणि मग मी त्याला झोपवण्याचा प्रयत्न करत होते, आत्ता झोपेल मग झोपेल, पण अकरा साडे अकरा वाजत आले पण तो काही झोपला नाही. पण त्याचा जो त्रास होता, म्हणजे त्याचं जे रिॲक्शन होती की या गोष्टीमुळे बाकी सर्वांची फॅमिलीमध्ये की ज्याची त्याची कामं ज्याची त्याला करावी लागत होते. इवन त्रिशा, तिला पण तिची आंघोळ वगैरे सगळं काही आज तिने तिचं केलं, तिचा मेकअपही तिनेच केला, तोडका मोडका कसा का होईना आज तिने तिचं सगळं आवरलं, कारण तिला पण दिसत होतं की पिल्लू परेशान कर.
त्रिशा, मेकअप तू केलाय आज?
हा.
सुंदर केला. कसा कसा केला?
पावडर लावला असं, गंध लावला, परत पावडर लावलं, मग केस विचरलं, मग क्लिप लावली, मग झालं.
हां, अजून परत पावडर लावलं. ओके ओके, हम्म, अच्छा, मग झालं. छान मेकअप केला. रोज का नाही करत असं?
कळलं.
करणार आहे ना? ठीक आहे, रोज कर आता.
रोज संध्याकाळी.
संध्याकाळी आणि सकाळी का नाही?
हा.
स्कूलला जायचं असतं तेव्हा का परेशान करते, तेव्हा का नाही करत तुझ्या तुझ्या हाताने?
ठीक आहे, तेव्हा करते माझ्या हाताने.
हम्म,
संध्याकाळी बी मिस करते.
प्रॉमिस?
हा.
ओके, प्रॉमिस केलं. आता आपल्याला दीदी आपल्याला परेशान नाही करणार, तिचा मेकअप तीच करणार आहे. हां, आणि तुझा मेकअप,
तू
तुझा मेकअप करशील का तू श्री?
बारा वाजेपर्यंत पिल्लूला कसं तरी झोपवलं, कारण मला पुढचा स्वयंपाक पण करायचा होता, कारण सकाळचा ब्रेकफास्ट तर थोडाफार झालेलाच होता, पण दुपारची जेवणं अजूनही बाकी होती. आणि आज त्रिशाला स्कूलला सुट्टी होती, त्यामुळे तिचा फेवरेट मेन्यू आज मला बनवायचा होता, तो म्हणजे डोसा. पण झालं असं की जर मी डोसे बनवले असते तर माझा अजून भरपूर वेळ किचनमध्येच गेला असता आणि बाकीची कामं जी आहेत तर ती तशीच पडून गेली असती. त्यामुळे मग ठरवले की आज इडलीच बनवूयात आणि डोशाचा प्लॅन जो आहे तर तो पुढच्या संडेला बनवू असं त्रिशाला सांगितलं. आणि कसं तरी तिला म्हणवलं की तू आजच्या दिवस इडली सांबारच खा.
तर इथं सांबार बनवण्यासाठी ना मी तुरीची डाळ, मुगाची डाळ, कांदा, टमॅटो जे सगळं आहे तर ते वरणामध्येच लावते आणि वरण छान असं शिजलं की मग डायरेक्टली त्याला आलं लसूणची फोडणी द्यायची. त्याचबरोबर थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकायची, एकदम बारीक चॉप केलेला कांदा पण त्यामध्ये टाकायचा आणि थोडंसं चिंचाचं पाणी टाकायचं. असं सांबार मी बनवते. ॲक्च्युली सांबार बनवण्याची पद्धत जी आहे तर ती जरा वेगळी आहे, I know, but मी अशीच बनवते. थोडीशी उडदा तुरीची डाळ, थोडीशी मुगाची डाळ आणि त्याचबरोबर भरपूर प्रमाणात कांदा, टमॅटो आणि असंच वरण बनवून त्याला व आंबटगोड वरण बनवल्यासारखं बनवते. असं सांबार मी बनवते, म्हणजे घरच्यांना आवडतं पण खरंच छान पण लागतं. एकदा नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर इडलीचं बेटर बघा, काल रात्री जे आहे तर डाळ तांदूळ भिजवली होती, तर तीन कप मी तांदूळ घेतले आणि एक कप त्याला उडदाची डाळ घेतली आणि अर्धा कप मुगाची डाळ घेतली आणि दोन चमचे जे आहे तर ते आपले जे मेथीदाणे असतात, कडू मेथीदाणे, तर ते त्यामध्ये दोन चमचे ॲड केले. आणि त्यानंतर सकाळी बेटर जे आहे तर मिक्सरमधनं काढून घेतलं. आणि मी नॉर्मली तर इनोचाच यूज करते, त्यामुळे पीठ जे आहे ते फर्मेंट होण्याची वेट करत नाही. मला जेव्हा बनवायचं आहे तेव्हा इन्स्टंट असं इनोची एक पुडी टाकायची आणि मग इडली म्हणा, डोसे म्हणा, आप्पे म्हणा, वॉटेवर तुम्हाला जे बनवायचं ते तुम्ही बनवू शकता. इनो टाकला की लगेच पीठ जे आहे तर ते फर्मेंट व्हायला लागतं. फ पण जेव्हा आपण इनो बेटरमध्ये टाकू ना तर तेव्हा ते बेटर जे आहे ते एकाच रोटेशनमध्ये छान मिक्स करायचं, म्हणजे बेटर जे आहे तर ते अजून छान फुलतं. आणि मी तर नेहमी इनोचाच यूज करते आणि इडली जी आहे ना तर एकदम स्पॉन्जी बनते आणि आप्पे पण खरंच खूप स्पॉन्जी बनतात आणि टेस्ट तर लाजवाबच. चला तर मग आता इथे इडली माझी बनवण्याचं काम सुरू आहे आणि त्रिशा मला मदत करते. तसं तर जर तिला म्हटलं ना की त्रिशा तुम्हाला कामामध्ये मदत कर, तर ती कधीच करणार नाही. पण आज सकाळपासून काय माहिती मला तिला काहीच म्हणायची गरज नाही आहे, सगळं ती बघतीये आणि स्वतःच म्हणते की मी तुला हेल्प करू का. म्हणले ठीक आहे, तुला हेल्प करायची आहे ना तर तू कर. आणि म्हणजे मला विचारत होती की मी काय करू आणि मी कामामध्ये होते आणि बाकी सोफे वगैरे तिने तर झटकलेच आणि म्हणजे मला माहिती पण नाही की तिचं काहीतरी हॉलमध्ये काम चालू आहे. जेव्हा मी हॉलमध्ये जाऊन पाहिलं तर तेव्हा मला बोलते की मम्मा सरप्राईज. म्हणजे सकाळपासून तिने मला खरंच खूप जास्त हेल्प पण केलेली कामामध्ये आणि बडबड पण तेवढंच करायला लावत होती. कारण तिला जर म्हटलं की त्रिशा तू हळू बोल, म्हणजे तिला हळू बोलताच येत नाही. आणि पिल्लूचा असा आहे की श्री झोपला की त्याला थोडा जरी आवाज झाला की तर तो उठतोच आणि तिला सारखं म्हणावं लागतं त्रिशा हळू बोल हळू बोल, पण तिचा आवाज काय हळू होतच नाही. असो, हिची आज मला खरंच खूप जास्त मदत झालेली आहे आणि आत्ता पण किचनमध्ये कंटिन्युअसली ती माझ्यासोबतच आहे. काही नाही तर काही तिची मला मदत होतीच आहे. माझं सांबार सांबार बनवण्याचं काम सुरू आहे, एक साईडला इडली लावली आहे, एक साईडला सांबार बनवण्याचं काम सुरू आहे आणि त्रिशाचं काम सुरू आहे कढीपत्ता नीट करते ती. म्हणजे मी झाडाचा कढीपत्ता जस्ट आणला आणि वॉश करून ठेवला होता की सगळं झाल्यानंतर त्याला छान कट करून एका डब्यामध्ये ठेवून द्यावं, तर ते काम माझं तर तिनेच केलं. बघा सांबार पण माझं इथे रेडी आहे आणि त्रिशाला तर खूप जास्त भूक लागली होती आज. म्हणजे सकाळपासून तिच्याकडे पण भरपूर दुर्लक्ष झालेलं माझं, कारण आत्तापर्यंत तर ती जेवायला बसतच असते. असं जेवण माझं इथे रेडी आहे.
किचनची कामं झाली, घरातली सर्व कामे आवरून झाली आणि म्हटलं आता जरा वेळ आपण बसूयात. तर तेवढ्यात पिल्लू उठून बसलं. म्हणजे बघा, सकाळपासून ते बारा वाजेपर्यंत त्याच्यामध्ये वेळ गेला. बारा ते अडीचपर्यंत स्वयंपाक बनवला, घरं आवरली, सगळं केलं, माझंही थोडंफार फ्रेश वगैरे झाले आणि म्हटले की आता जरा वेळ बसूयात. तर तेवढ्यात पिल्लू उठून बसलं. म्हणजे कंटिन्युअसली एकामागे एक असं सुरूच आहे. आणि हे आजच नाही तर दोन दिवसापासनं शेड्यूल माझं पूर्ण बिघडलेलं आहे. त्याला सर्दी झालेली, त्यामुळे तो रोज तीन चार वाजता तर सकाळी उठतोच. मला तर परेशान करतोच, पण बाकी घरामध्ये सर्वांना परेशान करतोच. पण तो जे सगळ्यात जास्त जे आहे ना तर तो मलाच परेशान करतो, कारण पूर्ण चोवीस तास त्याच्यासमोर डोळे ओपन करूनच राहावं लागतं. कधी कोणती खोडी करेल ना तर काहीच सांगता येत नाही. आणि इथे पाहतो डायरेक्टली किचन ओट्यावर चढला आहे. मला फक्त हे तुम्हाला दाखवायचं होतं. ॲक्च्युली माझं त्याच्याकडे लक्ष होतंच, तो कुठे जातोय काय करतोय, पण हे मला तुम्हाला दाखवायचं होतं की तो काय करू शकतो. मी त्याच्या मागे मागेच येत होते आणि तो डायरेक्टली चेअरवरती चढून गॅस ओट्यावर चढला आणि त्याला गॅस लावायचा होता. कारण त्रिशा कालच्या दिवशी जेव्हा मला मदत करत होती तेव्हा मी तिला शिकवत होते की गॅस कसा ऑन करायचा, कसा ऑफ करायचा, आणि तेव्हा कदाचित त्याचं पूर्ण लक्ष जे आहे तर ते माझ्याकडे असणार. आणि आता जेव्हा त्याला असं वाटलं की त्याच्याकडे दुर्लक्ष आहे तर तेव्हा तो डायरेक्टली किचनमध्ये गेला आणि त्याने गॅस लावायचा प्रयत्न केला. म्हणजे बघा, मुलांचं जरी आपल्याकडे डोळे जर नसले ना तरी त्यांचे कान जे आहेत तर ते आपल्याकडे असतात. कधी कोणती गोष्ट शिकतील ना तर याची काहीच गॅरंटी नाही. आणि माझं पिल्लू तर खरंच एवढं जास्त घोडकर झालं आहे ना की मला चोवीस तास त्याच्यासमोर, म्हणजे ॲटलिस्ट जोपर्यंत तो जागा आहे ना तोपर्यंत तरी मला कंटिन्युअसली त्याच्यासोबत राहावं लागतं. आणि नेहमी असं डोळ्यात तेल ओतून त्याच्याकडे पाहावंच लागतं की एक्झॅक्टली त्याची काय ॲक्टिव्हिटी सुरू आहे, कारण कधी काय करेल ना तर काहीच सांगता येत नाही. असो, आणि त्याला खेळवता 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 आता वाजलेले आहेत चार साडेचार तर वाजलेच होते. पण चहाही करण्याचा मला इथे फार कंटाळा आलेला होता. आणि त्रिशाला बोलली की त्रिशा मी जरा वेळ बसते, तू त्याला खेळव. आणि मग ते दोघं छान असं खेळायला लागले. आणि पण मी जरा शांत बसलेले दिसले की त्याला माझ्यासोबतच खेळायचं असतं. बघा, मी घर तर आवरलं होतं पण तरीही त्यांनी परत एवढा घरभर पसारा केला होता. म्हणजे हे रोजचंच आहे, मी घर आवरते आणि हे दोघं मिळून ना परत सगळी खेळणी जी आहे तर ती काढत असतात. त्यामुळे मग एकदा सकाळी घर आवरलं की मग संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जेवढा पसारा काढता येत ना तर मग मी काढूनच देत असते. मग एकदा का संध्याकाळी सहा सात वाजता आवरले की मग परत डायरेक्टली दुसऱ्याच दिवशी त्यांना ते काढू द्यायचं, मग नंतर काढूच द्यायचं नाही. असो, आज सकाळपासून त्याच्या एवढ्या खोड्या सुरू होत्या की बघा, अक्षरशः मी चहा ठेवत होते आणि त्याने चहाचे जे दोन कप आहे तर ते फोडले आणि स्वतःच रडायला लागला की मी त्याला ओरडते की काय. आणि जो चहा मी पाच वाजता बनवते तो चहा मला आज बनवण्यासाठी साडेसहा वाजले होते. म्हणजे सकाळपासून खरंच कंटाळा तर आलेला, काहीच करूशी पण वाटत नाही. पण ॲक्च्युली घरी पण आज कोणीच नव्हतं, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या कामामध्ये बिझी होतं.
आणि मी पण माझ्या कामांमध्ये आज खरंच खूपच जास्त बिझी होते. चहा तर घेतला, पण ह्या एक कप चहामध्ये जी जादू आहे ना तर ती एक म्हणजे पोटभर जेवणामध्ये सुद्धा नाही आहे. कारण हा एक कप चहा भेटला भेटला की असं वाटते की आता मी ॲक्टिवेट आहे आणि एकदम फ्रेश असं जाणवायला लागतो. सो त्यामुळे मग आधी एक कप चहा घेतला आणि मग परत पिल्लूला झोपवलं, कारण सकाळची झोप त्याची पूर्ण झालेली नव्हती आणि आत्ताच तो झोपलेला आहे संध्याकाळी सात वाजता, म्हणजे आता तो उठणार आहे नऊ साडेनऊ वाजता आणि म्हणजे परत आम्ही ॲक्टिवेट राहणार साडेनऊ ते अकरा साडे अकरापर्यंत तरी आम्हाला इझिली दोघांना पण जागावं लागणारच आहे. आणि आता तो झोपला आहे आणि त्रिशा गेलेली आहे क्लासला. सो त्यामुळे म्हटलं की ॲटलिस्ट पंधरा मिनिट का होईना आपण इथं शांत बसूयात, कारण सकाळपासून एवढं बिझी एक झालं की एक, एक झालं की एक कंटिन्युअसली अशी कामं सुरू होते की जरा तरी डोक्याला शांतता लागतेच. म्हणजे खरंच मी म्हणते की जेव्हा लहान मुलं असतात ना, जी कामं करायची ना तर ती पण राहून जातात. म्हणजे आजचीच गोष्ट बघा ना की मी ठरवलं होतं की मला त्रिशासाठी टिफिन बॅग आणायची आहे आणि एक छान असा कंपोस्ट तिला आणायचा होता. म्हणजे ते मला आज मस्ट होतं की ते मला आणायचंच आहे, कारण आठ दिवसापासून तिला बोलत होते की आज आणेल उद्या आणेल, जे आहे तेच यूज कर. आणि असंच आठ दिवसापासून सुरू होतं आणि म्हटलं की आज आपण जाऊच यात काहीही झालं तरी, पण पिल्लूमुळे ते राहूनच गेलं. म्हणजे होतात अशा काही गोष्टी की मग ते राहूनच जातं. आणि माझ्यासोबत तर कायम असंच होतं, जे करायचं आहे ते तर काही होत नाही, पण एक्स्ट्राची कामं जी आहेत तर ती मात्र करावी लागतात. असो पंधरा मिनटाच्या ब्रेकनंतर ना पप्पांना खायचे होते फिश आणि माझं ठरलेलं होतं की मला बनवायचे आहेत डोसे. तसं तर मला भूकही नव्हती, पण आपल्याला भूक असो किंवा नसो स्वयंपाक मात्र बनवावाच लागतो. असो मग पप्पांना छान असं फिश फ्राय बनवून दिलं आणि फिश फ्राय बनवता बनवता पिल्लू उठून बसलं. त्यामुळे फिश फ्राय जे आहे ना तर ते अर्धं मी बनवलं आणि अर्धं आईंनी बनवलं, असंच आमचं सुरू होतं. म्हणजे ठीक आहे, सकाळपासूनच तुम्ही पूर्ण दिवसाचं शेड्यूल जे पाहिलं आहे तर ते असंच घडतं आहे, काही नाही तर काही माझ्यासोबत. आणि मग ठीक आहे म्हटलं चला फिश फ्राय बनवूयात आणि डोशाचा प्लॅन जो आहे तर तो आजचा उद्यावर गेला. तसं तर मला फिश खायला आवडत नाही, पण मी बनवते खूप छान असं सगळे म्हणतात. पण खरंच हो, मला फिश खायला आवडत नाही आणि मी बनवून तर देते, पण मी फिश काही खात नाही, कारण फिश खाणं ना खरंच एक खूप किचकट काम आहे. म्हणजे मला फिश आवडायचे आधी मी खात होते, पण फिश खाण्यासाठी मला खूप स्ट्रगल करावा लागतो, कारण त्याच्यामध्ये जे काटे असतात ना तर ते मला आवडत नाही आणि ते जर काट्याचं फिश असेल ना तर मग तर खायला आवडतच नाही.
त्रिशा काय लिहितीये दाखव मला. काय
कधीतरी पापलेट फिश खात असते जेव्हा कधी आम्ही बाहेर फिरायला जात असतो. असो एकीकडे माझं फिश फ्राय तर बनवणं सुरू होतं आणि एकीकडे त्रिशाचा स्टडी पेन घेत होते की तिचं
थर्टीन सांग मला थर्टीन spelling.
T
exactly चालू काय आहे, कारण तिला अधूनमधून टोचवावं लागतं की स्टडी करतीये का टी व्हीच बघतीये, एक्झॅक्टली तुझं काय चालू आहे, म्हणजे अधूनमधून
हम्म
S I R T double E N
तिच्याकडे चकरा माराव्याच लागतात.
yes Thirteen.
thirty.
एलेवनचं सांग. Eleven.
E L E V E N eleven.
Okay twelve. T
T
T W E L V E.
E W E L V E.
Done. ट्वेल्वचा परत रिमाइंड कर आणि थर्टीन.
आणि चला आता पप्पांना तर फिश बनवणार होते, पण मला काही फिश खायचे नाही आणि डोसे तर मी काही बनवणार नाही. त्यामुळे मग जे चपात्या बनवणार होते ना, तर त्या चपातीला तिखट, मीठ, थोडीशी कोथिंबीर, धने पावडर, थोडंसं जिरा पावडर टाकून छान असं चपातीवरती स्प्रेड केलं आणि परत त्याला पराठासारखं लाटून घेतलं. आणि आता हेच डिनरमध्ये मी तरी खाणार आहे. आणि खरं सांगते, असा पराठा कधीतरी ना नक्की ट्राय करा, खूप जास्त टेस्टी लागतो. आणि पराठा तर मी बनवला, पण तेवढ्यात पिल्लू उठून बसलेलं, त्यामुळे फिश फ्राय मॅरिनेशन वगैरे तर मी केलं होतं, पण इथून पुढचं जे काम होतं ना तर ते मात्र आईंना करावं लागलं. आणि असा लाल तिखटचा पराठा जो आहे ना तर तो एकदा नक्की ट्राय करा. मला तर आवडतोच, पण माझ्यामुळे त्रिशाच्या पप्पांना पण सवय लागली. कधीमधी खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो. आणि याच्यासोबत जर तुम्ही बारीक चॉप केलेला कांदा टाकला किंवा मग लसूण टाकला तर मग तो एकदम टेस्टी, अजूनही त्याची टेस्ट वाढते आणि खायला खूप सुंदर लागतो. फक्त जेव्हा आपण तो भाजू ना तेव्हा एकदम लो फ्लेमवरती छान असा क्रिस्पी भाजून घ्यायचा, खायला तर खूपच टेस्टी लागतो. आणि चला झटपट अशी तुमच्यासोबत फिश फ्रायची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर फिश जे आहे तर ते छान स्वच्छ धुवून घेतले, त्यामध्ये हळद, आलं लसूणची पेस्ट, चवीपुरतं मीठ आणि एक लिंबू छान असा पिळून घेतला. त्यानंतर रवा घेतला, रव्यामध्ये सगळे सुके मसाले टाकले आणि एक मिक्सचर तयार करून घेतलं. त्या मसाल्यामध्ये ना हळद, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, फिश फ्राय मसाला, चवीपुरतं मीठ असेल तर जिरा पावडर असेल तर मिरे पावडर, छान असं मिक्स करायचं आणि त्याचं कोटिंग जे आहे तर ते आपल्याला आता फिशला ते द्यायचं आहे. तर असे साधे सिंपल फिश जे आहे तर ते मी बनवत असते. जेव्हा कधी अहोंना खाण्याची इच्छा होते ना तेव्हा त्यांना तर बनवून देतेच, मला तर आवडत नाही, त्यामुळे मग खाण्याचा प्रश्नच नाही. मग आईसाठी आणि माझ्यासाठी वेगळं काहीतरी बनतं आणि त्यांच्यासाठी बनतं ते फिश फ्राय. आणि जेव्हा फिश फ्राय बनतात ना तेव्हा त्यांच्यासोबत त्यांना फक्त चपाती वगैरे काहीच नसते, फक्त फिश खा आणि पोट भरा. आणि आईसाठी माझ्यासाठी पराठे वगैरे असतातच.
चला मग.
इथे माझं डिनर रेडी आहे आणि हे होतं माझं सकाळी तीन वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंतचं आजचं रुटीन. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोवर.